नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. कामगार मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या निधी आपल्या निकट विस्तार व बळकटीकरण या महत्त्वाकांक्षी उपक्रमाचे आयोजन रॉकवेल मिनरल्स भालर यांच्या वतीने भालर रोडवरील त्यांच्या सभागृहात करण्यात आले होते. या कार्यक्रमाला ई पी एफ ओ अकोला येथील inspector Santosh Paul, E S I C inspector Nagpur येथील प्रफुल बारापात्रे, E P F O consultant Bhalchandra Chande, सूर्यासेमचे H R head Hussain बादशाह आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात भविष्य निर्वाह निधीशी संबंधित विविध अडचणी, प्रलंबित तक्रारीचे तात्काळ निराकरण करण्यात आले. यासोबतच ई पी एफ ओ व ई एस आय सीच्या विविध योजना व नियम यांचा लाभ याबाबत उपस्थित अधिकाऱ्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात एस क्यूबीचे जी एम मोटोरी व्यंकटेश, अ, हार्मोनी मिनरल्सचे ए जी एम श्रीकांत व ललित कवचे, डिलाईट केमिकलचे प्रभाकर बोळेकर, जयकिशन खुराना तसेच रॉकवेल मिनरल्सचे विखार उल हसन, रॉकवेल मिनरल्सचे हार्मोनी मिनरल्स, सूर्यासेम, डिलाईट केमिकल आदी कंपन्यांचे मोठ्या संख्येने कामगार व अधिकारी तसेच पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात कामगारांचा प्रतिसाद मिळाला.
जसं स्टेट गव्हर्नमेंटने काढलं सरकार आपल्या दारी, त्या प्रकारे हा डिस्ट्रिक्ट आउटरीच प्रोग्राम प्रॉव्हिडंट फंडाने चालू केलेला आहे जानेवारी दोन हजार तेवीसपासून. याच्यामध्ये वर्कर लोकांपाशी जाऊन तिथल्या लोकांचे ग्रीवन्स, काय काय त्यांना अडचणी येतात पी एफमध्ये, पी एफमध्ये काय काय फॅसिलिटी, काही बऱ्याच जणांना माहिती नसतं काय फॅसिलिटी आहे, काही अडचणी आल्या त्या आम्ही जागेवर सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करतो. आणि एम्प्लॉयरला पण ते काही कधी रिटर्न भरताना काय चुका होतात, त्या चुका होऊ नये पुढं फ्युचरमध्ये, त्यासाठी आम्ही हे सगळं हे करतो.
बरं, आज ह्या कार्यक्रमासंदर्भात अ, जे जे तुम्हाला का अनुभव आला बा?
अ, मला मी दर महिन्याला हा कार्यक्रम घेत असतो. मी यवतमाळ डिस्ट्रिक्टसाठी हे आहे. तर मी ज्या आता सिटीमध्ये घेतल्यावरती मॅक्झिमम वर्कर लोक हे सुशिक्षित असतात, म्हणजे लिटरेट असतात, त्यांना ॲक्टबद्दल बऱ्यापैकी कल्पना असते. पण हा जो मी बाहेर आउटस्कटमध्ये जे घेतोय, वणी झालं, उमरखेड, पुसद त्या गावामध्ये, इथले वर्कर लोक थोडेसे त्यांना थोडंसं नॉलेज कमी आहे पी एफच्या ॲक्टबद्दल आणि तोच आम्ही जास्तीत जास्त त्यांना कधी कसं नॉलेजेबल करू, त्यांना कशी माहिती मिळवून देऊ की काय काय फॅसिलिटी गव्हर्नमेंटने दिलेली आहे, त्यांच्यापर्यंत कसं पोहोचू, हे हे आम्हाला हे करायचं.
बरं, या कार्यक्रमामध्ये तुम्ही ह्या कंपनीत कार्यक्रम घेतला होता, अशी कितीतरी तक्रारी आल्यात का तुमच्यापर्यंत?
नाही, तक्रारी तर अशा आज अजूनपर्यंत आलेलं नाही आहे. पण जे याच्या आधी म्हणजे आज आजच्या कार्यक्रमात तर माझं दोन तीन लोक येऊन गेले की सर, आमचे पैसे आधीपासून इथं पडलेले होते, ते अजूनपर्यंत काढले. एक सेवन्टी थ्री इयर्स, त्र्याहत्तर वर्षाचे आजोबा पण येऊन गेले, त्यांनी पण ते सांगितलं की सर, मी अजूनपर्यंत काढले नाही, कारण कसे पैसे काढायचे हे माहितीच नव्हतं लोकांना.
हो का?
पी एफच्या याच्यामधून कसे काढणार, कारण आता बऱ्यापैकी ऑनलाईन झाले सगळं.
तर पी एफ आणि दुरुस्ती आणि ऑनलाईन यामध्ये का अ, फरक काय?
पी एफ मग दुरुस्ती आणि ऑनलाईन म्हणजे पी एफच्या रेकॉर्डमध्ये काय एम्प्लॉईच्या याच्यामध्ये रेकॉर्डमध्ये दुरुस्ती करायची असल्यास आणि ऑनलाईन आधी ते फिजिकली भरावं लागायचं ज्यावेळेस ऑनलाईन नव्हतं त्यावेळेस, आणि त्यासाठी महिना महिना जायचं.
हो, म्हणजे पी एफचा दुरुस्ती हां, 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 दुरुस्तीसाठी. हां, हो, हो. हो.
पण आता जे आहेत की आता ते फ्रॅक्शन ऑफ सेकंद किंवा within two to three days, दोन ते तीन तीन दिवसात ते सॉर्ट आउट होऊन जातं.
हो. हो.
त्यांच्या नावात दुरुस्ती असली किंवा जन्मतारखेत दुरुस्ती असली, date of joining, date of लिव्हिंगमध्ये दुरुस्ती असली, ते आम्ही दोन ते तीन दिवसात ऑनलाईन एक एम्प्लॉयर थ्रू करतात आणि दोन ते तीन दिवसात होऊन जातं ते.
हो. बरं, मला एक सांगा की बा कंत्राटदाराकडून आणि वैद्यकीय जे कंपनी आहे, इकडच्या ज्या कंपनी आहे त्यांच्याकडून ह्या पी एफच्या संदर्भात त्यांच्याकडून कामगारांना मिळतात का?
हां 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 मिळतात कामगारांना, पण खूप कमी कामगारांना मिळतात. कारण कॉन्ट्रॅक्टर आता काही प्रिन्सिपल एम्प्लॉयर जसं रॉकवेल झालं, डिलाईट झालं किंवा R C C P L झालं, या कॉन्ट्रॅ ह्या ह्या एम्प् कस्ट एम्प्लॉयरला माहिती आहे की प्रिन्सिपल एम्प्लॉयरचे काय काय कर्तव्य आहेत, कॉन्ट्रॅक्टरकडून काय काय भरून घ्यायचं आहे, काय काय भरून नाही घ्यायचं. मग ते ते पण कॉन्ट्रॅक्टर कसं आहे, जसं म्युन्सिपल कॉर्पोरेशन वणी झालं, म्युन्सिपल काउन्सिल वणी, तिथले कॉन्ट्रॅक्टर पी एफच भरत नाहीत. तर त्या वर्कर तिथल्या वर्करपर्यंत मला पोहोचायचं आहे अजूनपर्यंत.
अच्छा. अच्छा.
ज्यावेळेस मी वर्करपर्यंत पोहोचेल त्यावेळेस तो वर्कर कॉन्ट्रॅक्टरला म्हणलं की माझा पी एफ भर, मला माझ्या या हक्क आहे माझा, है ना.
म्हणजे अ, तुम्हाला वणीमध्ये असे कितीतरी दिसून पडले का बा जे अ
हां, बरेच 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 दिसून पडले.
हो.
म्हणजे वणीमध्येच नाही तर पूर्ण यवतमाळ जिल्ह्यात जे आउटरीचचा जो आहे बाहेरचा प्र परिसर जो ग्रामीण भाग आहे ती त्याच्यामध्ये मला बरेच आढळून आले असे.
हां. हो.
आणि मी सगळ्यांना आव्हान पण करतोय की आता स सेंट्रल गव्हर्नमेंटनी एक प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना चालू केलेली आहे आणि एम्प्लॉईज एनरोलमेंट कॅम्पेन दोन हजार पंचवीस चालू केली आहे. हा एक विंडो दिलेला आहे त्याच्यामध्ये, तर त्या विंडोमध्ये तुमच्याकडून जे लोक राहिलेत बिना पी एफ देण्याचे, त्यांना तुम्ही स्वतःहून डिक्लेअर करा. त्याच्यासाठी कामगार हिस्सा जो आहे एम्प्लॉई शेअर, तो वेव ऑफ केलेला आहे, पूर्णपणे माफ केलेला आहे. एम्प्लॉयर शेअरच भरायचा आहे, पेनल्टी माफ केलेली आहे पूर्णपणे, त्यासाठी फक्त शंभर रुपये भरायचे आणि एम्प्लॉयर शेअरवरतीच इंटरेस्ट भरायचा आहे. आणि तुम्ही जर नवीन रोजगार देणारे असाल ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर, तर प्रत्येक एम्प्लॉईच्या मागं एम्प्लॉयरला तीन हजार रुपयापर्यंत पर मंथ पर एम्प्लॉई, कमीत कमी मॅन्युफॅक्चरिंग असलं तर चार वर्ष, नॉन मॅन्युफॅक्चरिंग असलं तर दोन वर्ष हे बेनिफिट मिळतं आहे. जर त्यांनी जास्तीत जास्त लोकांना रोजगार दिला तर त्यांना हे आपण बेनिफिट घेता येईल.
बरं, ज्या मजदुरांना अडचण झाली, भास झाली, तर त त्या मजदुरांनी कोण कोणापर्यंत तक्रार नोंद करावी?
बघा, या मजदुरांना जर काही अडचण झाली तर एकतर आमचे डिस्ट्रिक्ट आउटरीच प्रोग्राम होतच असतात, नसले तरी ऑनलाईनवरती आर ओ अकोला म्हणून R O Akola E P F dot India dot at go G O V dot in या वेबसाईटवरती किंवा या याच्यावरती मेल पाठवू शकतात ते मेल I डीवरती. आणि ई पी एफची आमची वेबसाईट आहे, त्याच्यावरती पण तुम्ही कंप्लेंट करू शकतात. एक सी पी ग्राम म्हणून वेबसाईट आहे, त्याच्यावर पण ते कंप्लेंट करू शकतात, ज्याचे लगेच लगेच आम्ही दखल घेतो. आणि सगळ्यात मोठं मग तर पी एम ओ ग्रीव्हन्स पण असतो, पी जी एच एस, त्याच्यामध्ये पण ते कंप्लेंट करू शकतात. त्याला पण आम्ही लगेच लगेच दखल घेऊन ती कंप्लेंट सॉर्ट आउट करण्याचा विचार करतो.
बरं सर, आज आपण रॉकवेल कंपनीमध्ये आले आहेत, तर याबद्दल कंपनी संदर्भात का म्हणणार तुम्ही?
कंपनीने आम्हाला हे व्यासपीठ अवेलेबल करून दिलं याबद्दल कंपनीचं मी खूप खूप आभार मानतो. कारण ह्यासाठी खूप हे लागतं की बाहेरचे लोकंसुद्धा कंपनीत येतात, त्यांना पण आपल्याला इंटरेस्ट द्यावा लागतो वगैरे. पण तरी रॉकवेल कंपनीने आम्हाला हे इथं जागा वेळ जागा दिली, वेळ दिला, स्टेज दिलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो.